विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील कविता क्रमांक आठ माय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? उत्तर, लाकडे गोळा करण्यासाठी माय अनवाणी पायाने रानात फिरत असते. रानात अनवाणी पायाने फिरताना तिच्या पायाला विंचू लागेल, काटे लागतील याची तिला कधीच पर्वा नाही. अशी कवितेतील कष्टकरी आईची अवस्था आहे. प्रश्न आ, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करत असे? उत्तर, कवी शिक्षणासाठी बाहेर राहत असल्याने त्या ठिकाणी त्याची जेवणाची आबाळ होत असणार हे कवीच्या आईला ठाऊक आहे. म्हणून ती कवी सुट्टीत घरी आल्यावर उसनपासन आणून कवीला नाना प्रकारचे पदार्थ बनवून खाऊ घालते व त्याला सावकाश आणि पोटभर जेवायला सांगते. पुढील प्रश्न, प्रश्न ई, कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? उत्तर, कवीचे बाबा आईला सांगतात की आता कवीचे शिक्षण बस झाले, त्याने शेतात जाऊन काम करायला हवं. पण आईला कवीला खूप शिकवायचं असतं, त्यामुळे बाबांचे बोलणे सहन न होऊन तिचे डोळे भरून येतात. पुढील प्रश्न, प्रश्न ई, आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? उत्तर, कवीच्या वडिलांचा कवीच्या शिक्षणासाठी असलेला विरोध सहन करून कवीची आई कवीला शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देते. कवीने खूप शिक्षण घेऊन मोठं व्हावं असे तिला वाटते, त्यासाठी ती खूप कष्ट करते. म्हणून आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते. पुढील प्रश्न, प्रश्न उ, आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? उत्तर, पुन्हा एकदा आईच्या पोटी जन्म घेऊन तिला सुखाचे जीवन द्यावे. कष्ट करणाऱ्या आईची ओटी सुखाने भरावी असे कवीला वाटते आणि नम्रपणे तिला वंदन करावे या गोष्टी कवीला आईसाठी कराव्याशा वाटतात.
पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, कोण कोणास व का म्हणाले? प्रश्न अ, करू नको घाई म्हणे पोटभर खाय. उत्तर, कवीची आई कवीला म्हणाली, कारण कवी शिक्षणासाठी बाहेर राहत असल्याने त्याची जेवणाची आबाळ होत असणार हे आईला ठाऊक होते, म्हणून ती कवीला सावकाश व पोटभर जेवायला सांगते.
पुढील प्रश्न, प्रश्न आ.
बस झालं शिक्षण याचं, घेऊ दे हाती रुमणं. उत्तर, कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले, कारण आपल्या मुलाने शेतीमध्ये आपला हातभार लावावा असे त्यांना वाटायचे, म्हणून ते असे आईला म्हणाले. प्रश्न ई, या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय. उत्तर, असे आई कवीला म्हणाली. कवीच्या आईच्या मनात कवीने लग्न करून संसार करून दुधावरच्या साईसारखी नातवंडे पाहावी अशी इच्छा आहे, म्हणून ती कवीला असे म्हणाली. पुढील प्रश्न, प्रश्न ई, अन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय. उत्तर, असे कवी आईला म्हणाला, कारण अपार मेहनत करणाऱ्या आईचे ऋण फेडण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी असे म्हणाला. प्रश्न तिसरा, कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. उत्तर, कवितेतील पुढील प्रसंग अस्वस्थ करतात. एक, कवीची आई रानात अनवाणी फिरून लाकडे गोळा करते. तिला पायात काटे टोचण्याची तसेच विंचवाच्या दंशाची पर्वा नाही. आणि दोन, कवीच्या वडिलांचा कवीच्या शिक्षणासाठी असणारा विरोध सहन करून देखील कवीची आई कवीच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. प्रश्न चौथा, या कवितेचे स्वतःच्या शब्दात रूपांतर करून कथा लिहा व तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. कथेचे शीर्षक आईचे उपकार. कवीची आई लाकडे गोळा करण्यासाठी अनवाणी पायाने रानात जाताना ती विंचवाच्या दंशाला वा रानातील काठ्यांना घाबरत नाही. सुट्टीच्या दिवसात कवी जेव्हा घरी येतो तेव्हा घरची परिस्थिती गरिबीची असल्याने आई दुसऱ्यांकडून उसने पासने आणून कवीला विविध प्रकारचे जेवण बनवून खाऊ घालते. ते जेवण कवी पोटभर खावे म्हणून ती कवीला सावकाश जेवायला सांगते. आता शिक्षण बस झालं, आता कवीने शेतीसाठी मदत केली पाहिजे असे कवीचे वडील कवीच्या आईला सारखे बोलत असतात. वडिलांचे हे सर्व बोलणे ऐकून आई अस्वस्थ होते आणि तिच्या डोळ्यात आपसुकच पाणी येते. ती कवीशी बोलताना म्हणते, तुझी राणी कधी येणार, म्हणजे तुझे लग्न कधी होणार? मला माझ्या नातवंडांना माझ्या डोळ्यांनी पाहायचे आहे. कवीला आपल्या आईला खूप सुखात ठेवायचं आहे आणि तिच्या पोटी पुन्हा जन्म घेऊन तिचे पाय घट्ट धरून ठेवायचे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, माझी आई या विषयावर दहा ते पंधरा ओळी लिहा. उत्तर, माझी आई. आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा. अगदी याच उक्तीप्रमाणे माझी आई माझ्या कुटुंबातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. माझी आई सकाळपासून रात्रीपर्यंत घरातील सर्व कामे करते, मला अभ्यासात मदत करते व चांगल्या गोष्टी शिकवते. माझ्या आनंदात ती आनंदी होते व माझ्या दुःखात ती दुःखी होते. आई नेहमी आम्हाला चांगले वागायला, इतरांना मदत करायला आणि शिस्तीत राहायला सांगते. ती साधं आयुष्य जगते आणि कुटुंबासाठी निस्वार्थीपणे मेहनत करते. आईचे महत्त्व शब्दात सांगणे कठीण आहे. प्रश्न सहा, खालील शब्द पहा. वाहन, चपला, वाहन प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे काही शब्द माहीत करून घ्या. लिहा व त्यांचे अर्थ समजून घ्या. उत्तर, कपास म्हणजे कापूस व कंपास म्हणजे आकृती काढण्याचे साधन. उषा म्हणजे झोपताना डोक्याखाली घ्यायची गादी व उषा म्हणजे सकाळ. तर दिन म्हणजे दिवस व दीन म्हणजे गरीब. खेळूया शब्दांशी. प्रश्न अ, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. माय म्हणजे आई, डोया म्हणजे डोळा, इचू म्हणजे विंचू आणि वाहन म्हणजे चप्पल.
प्रश्न आ, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. घाई विरुद्धार्थी शब्द आहे सावकाश. अनेकदा विरुद्धार्थी शब्द एकदा. सुख, दुःख आणि पोटभर चा विरुद्धार्थी शब्द आहे उपाशी. पुढील प्रश्न, प्रश्न ई, गळ्याची आण घालणे, कान भरणे हे वाक्यप्रचार या कवितेत आलेले आहेत. गळा व कान या अवयवावरील वाक्यप्रचार माहीत करून घ्या व त्यांची यादी तयार करा. उत्तर, कान भरणे, कानाला खडा लावणे, कानमंत्र देणे, कानी पडणे, कान उघडणी करणे. गळ्याशी संबंधित वाक्यप्रचार गळा दाटून येणे व गळ्यात पडणे. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. एक, राधा म्हणाली, प्रशांत तू किती छान गाणे गातोस. सर्वनाम तू. दोन, ती माझी बहीण आहे. सर्वनाम ती. तीन, कोणी कोणाशी भांडू नये. सर्वनाम कोणी आणि कोणाशी. चार, ज्याला बाहेर फिरायला जायचे आहे त्याला मी घेऊन जाईन. या वाक्यामध्ये ज्याला, त्याला व मी हे तीन सर्वनाम आहेत. पाच, मला कोणी काही विचारू नये. सर्वनाम मला, कोणी, काही. सहा, सदा माधवच्या बाबांना म्हणाला, हा मला त्रास देतो, त्याला मी समजावून सांगितले पण तो त्याचेच म्हणणे खरे करतो. सर्वनाम हा, मला, ज्याला, मी आणि तो. पुढील प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा. एक, डॅश वह्या मुलांना द्या. उत्तर, ह्या वह्या मुलांना द्या. दोन, त्याला डॅश आवडते. उत्तर, त्याला काय आवडते. आणि तीन, डॅश आकाशकंदील बनवले. उत्तर, आम्ही आकाशकंदील बनवले. चार, मी डॅश स्वयंपाकघर स्वच्छ केले. उत्तर, मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. पाच, त्याने डॅश काही सांगितले नाही. उत्तर, त्याने कोणाला काही सांगितले नाही.
पुढील प्रश्न, खालील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा. उत्तर एक, मी आज पतंग उडवणार आहे. दोन, ती पतंग छान उडवते. तीन, मैदानावर आम्ही पतंग घेऊन गेलो. चार, आपण पतंग उडवूया. आणि पाच, पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. पुढील प्रश्न, खाली दिलेल्या सर्वनामांचा उपयोग करून वाक्ये लिहा. एक, कोण? उत्तर, फिरायला कोण जाणार आहे? दोन, हे. उत्तर, हे पुस्तक माझे आहे. तीन, ती. उत्तर, ती शाळेला नियमित जाते. चार, काय? उत्तर, तुला काय पाहिजे? पाच, कोणाचा? उत्तर, वर्गात कोणाचा पहिला नंबर आला? सहा, ही. उत्तर, ही वही तिची आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील कविता क्रमांक आठ माय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.